नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे GBD Farms या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मागील भागामध्ये आपण पाहिलं की आपण अँगल लावून घेतलेले आहेत आणि या भागामध्ये आपण सिमेंटची पोल लावण्यास सुरुवात केलेली आहे.
6 महिन्यातच जाते गेले.
दोन्ही कडेच्या अँगलला आपण लाईन दोरी लावून घेतली, जेणेकरून आपले सिमेंटचे पोल एका सरळ रेषेमध्ये येतील.
हा.
मित्रांनो, आपली जमीन ही थोडी खडकाळ असल्यामुळे काही ठिकाणी आपल्याला प्रॉब्लेम आलेला आहे खड्डे घेण्यासाठी आणि खड्डे घेण्यासाठी आता आपण ब्रेकर बोलवलेला आहे. जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं, आपण एकूण 7 फूट लांबीचा सिमेंटचा पोल घेतलेला आहे आणि या 7 फुटापैकी 2 फूट हा जमिनीमध्ये आपण गाडणार आहोत आणि उरलेला जो पोल आहे तो जमिनीच्या वरती असणार आहे. पोल जमिनीत गाडल्यानंतर 7 ते 8 इंचाचा बेड आपण त्याच्यावरती तयार करून घेणार आहोत. आता पोल उभे करून झाल्यानंतर आपण बेड तयार करणार आहोत आणि बेड तयार करत असताना त्याच्यामध्ये शेणखत आपण टाकून घेणार आहोत. आपलं एकूण अर्धा एकर क्षेत्र आहे आणि अर्धा एकर क्षेत्रासाठी 2 ट्रॉली शेणखत आपण मागवलेलं आहे. त्याच्यापैकी एक ट्रॉली आता तुम्ही बघू शकता इथं आलेली आहे. शेणखत आपण खाली करून घेतोय. शेणखत घेताना चांगलं कुजलेलं शेणखत वापरा. शेणखतासोबत आपण इतरही काही खते टाकून घेणार आहोत आणि या सर्व गोष्टींची माहिती आपल्याला येणाऱ्या पुढील भागांमध्ये मिळेलच. शेतकरी मित्रांनो, काही ठिकाणी आपले खड्डे निघण्यात खूप प्रॉब्लेम येत आहे आणि त्या ठिकाणी आता आपण अँगल वापरण्याचा निर्णय घेतलेला आहे. तो अँगल वापरत असताना अँगलच्या टोकाला आपण रॉड वेल्ड करत आहोत. मित्रांनो, ज्या ठिकाणी आपले खड्डे नाही निघाले त्या ठिकाणी आपण हे अँगल लावून घेणार आहोत आणि अँगल लावत असताना आपण हे सिमेंटमध्ये पॅक करून घेणार आहोत. आपण सिमेंटच्या पोलसाठी फक्त मातीच लावलेली आहे. या भागामध्ये इथेच थांबतो मित्रांनो. अजूनही खूप काही गोष्टी बाकी आहेत आपल्याला ट्रेलिस स्ट्रक्चर उभं करण्यामध्ये आणि इथून पुढच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.